रामकृष्ण हरी. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण अंजनी या गावी आदरणीय एक आदर्श द्राक्ष शेतकरी चंद्रकांत आवटे यांच्या या अनुष्का वराडीच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. खरड छाटणी सतरा मार्च यावेळची होती आणि शांततेच्या काळात ज्यावेळी खरंच काम केलं जातं, उन्हाळा काढला यश युरियासील यश सिक्स बी ए याचा योग्य तो वापर करून आणि योग्य त्या अन्नद्रव्याच्या फवारण्या करून हा प्लॉट केलेला होता आणि त्याच शांतते काळात केलेलं काम आज त्यांना या घडाच्या मार्फत दिसून येत आहे. आज जवळजवळ फेलपूट काढण्याचा कालावधी चाललेला आहे आणि आज एकोणीसावा दिवस आहे आणि ज्या त्या वेळेला जे ते काम पोंगा अवस्थेमध्ये स्फुरद लेवलची फॉस्फरस लेवलची मात्रा वाढवून, सायटोकायनिनची लेवल वाढवून, योग्य औषधांचा वापर करून गड अतिशय चांगल्या पद्धतीने करून घेऊन त्यांच्या आज दोन मिनिट त्यांची मुलाखत घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार,
सर नाव सांगा,
मी चंद्रकांत आवटे, अंजनी.
Mobile number.
नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव सत्तेचाळीस चौसष्ट.
यशच्या मार्फत ट्रेनिंग घेऊन शेती केल्या, त्याचा खरोखर फायदा झाला आहे का?
अं, फायदा झालेलाच आहे. तीन वर्ष ट्रेनिंग केलेला मी माणूस आहे.
हां, उन्हाळा काढला खरं छाटणीला आपण काय काय वापरलं होतं आणि कोणत्या स्टेजला वापरलं होतं?
अं, उन्हाळा काढीसाठी तीन लिवोसिनचे हात पण मारले होते आणि यश यश ॲग्रोचे युरियासिल सिक्स बीचा वापर अं, वापर केला आणि मॅजिक स्प्रेसुद्धा अं, भरपूर वेळा मारले.
छान केलता, बरोबर बरोबर बरोबर. आत्ता या गोडी छाटणीमध्ये सुद्धा ही आपली मॅजिक स्प्रेचे किती हात झालेत?
अं, आत्ता एकोणीस दिवसामध्ये तीन हात झाले.
छान छान. काय सांगायचं आहे तरुणांना, काय सांगणार आहे बाबा, कमीत कमी खर्चात शेती होऊ शकते का?
तरुणांना सांगायचं आहे की कमीत कमी खर्चात शेती शक्यच आहे, त्याशिवाय आपल्याला काही उरणारच नाही.
बरोबर, अगदी बरोबर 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 आहे.
आणि बारा दिवसापत्र आम्ही
हां,
किती नऊ दिवस ते बारा दिवसापर्यंत गोळीगाडासाठी एक प्रत्ये रोज औषध काही ना काही घातलेला आहे.
गोळीगाडासाठी येस,
एक दिवस झिरो बावन्न चौतीस घातलेला आहे, P D H phosphate boric acid मारलेला आहे आणि सी पी पी मारलेला आहे आणि लिहोसिन गेलेला आहे.
छान. लिहोसिन गेलेलं आहे.
वाय पॉवरचा आहे.
वाय पॉवरचा पण एक हात झालेला आहे.
बरोबर, छान छान सर, खरंच तुमच्या कामाला सलाम आहे. यंदाची थोडी परिस्थिती लोकांच्या, शेतकऱ्यांच्या मनात निगेटिव्ह विचार होते, पण या तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून खरंच जर काम उन्हाळ काढला, जर काम अत्यंत काटकसरीने आणि कमीत कमी खर्चात जर केले तर हा तुमच्या समोरील गडसारखे आपल्याला यश नक्कीच मिळणार आहे. धन्यवाद सर.
नमस्कार.